नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी दुपारी चहाबरोबर काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं, तर त्याकरता आज मी तुम्हाला झटपट होणारा लाह्यांचा चिवडा दाखवत आहे. हा चिवडा बनवण्याकरता इथे मी सव्वाशे ग्रॅम ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. वाटीच्या मापाने म्हणालात तर आठ वाटी भरून लाह्या घेतलेल्या आहेत. तसेच चिवड्यामध्ये घालण्याकरता अर्धा वाटी कढीपत्ता लागेल, चवीनुसार मीठ, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे मी तीन हिरव्या मिरच्या आणि तीन लाल मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे कढईमध्ये मी चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप छान तापल्यावर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि या मिरच्या घालून त्या एखाद दोन मिनटं परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि तो सुद्धा एखाद दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण आता परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी हे शेंगदाणे घातलेले आहेत. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि हे शेंगदाणे साधारण दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा हिंग घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद ठेवायचा आहे आणि आता याच्यामध्ये या थोड्या थोड्या लाह्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा छान परतून घ्यायच्या आहेत. हे छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त झटपट होणारा असा हा लाह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. झटपट होणारा हा लाह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. दुपारच्या चहाबरोबर तुम्हाला जर काही हलकं फुलकं खावंसं वाटलं तर हा चिवडा नक्की बनवून ठेवा. पचायलासुद्धा हलका आहे आणि चवीला पण खूप छान लागतो, तेव्हा जरूर बनवा. धन्यवाद. Bye bye.